श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करीत चारी पुरुषार्थ येत हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरुक्ती चुकेल. गता अध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले येती नृपराय दर्शना देती. स्वच्छने राहती तयापुरी चोळप्पा दृढभाव. घरी राहिले स्वामीराव तेथे त्यांचे सत्पूर्व नित्य सेवा घडे त्यात. चोळप्पा सद्गुणी गांता तेही केवळ पतिव्रता सुदृढीच्या चिंता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ता धरुणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संतान व्हावे म्हणून लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोग कष्टले संसार तापे तप्त झाले मायामे फसले ऐसे आले किती एक. भक्त अंतरे जे जे इच्छित ते ते यती राज पुरवित. दृढ चरणी ज्याची भक्ती त्याची होती कल्पतरू. जे कानित कुटीत त्या शास्त्र केवळ नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करताई. कोणे दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसुनी म्हणती जनासी ढोंगी याच्या नांदी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण त्याच्या अंगी कोणे कोणते वसे तसे. ऐसे त्यांनी निंदले. समर्थाने अंतरी जाणले तेव्हा ते भेटीस आले. तेव्हा केले नवलेख एका भक्ताच्या घरी पातळी समर्थाची स्वारी. तेथे दोन्ही अविचारी होते बरोबरी संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्त्या बसवल्या भक्त पाटावरती. श्री स्वामी आपली चिंता चमत्कार म्हणती करू आता. दर्शन जन असंख्य पातळी दर्शनार्थ समाज दाटला बहुत. एकाची गर्दी झाली दर्शना घेऊ चरणासी. मंगल नामे गर्जती वाचू हेतू पुरवावे मनीचे. म्हणून विनंती कोणी द्रव्ये पुढे ठेविती कोणी फळ समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती. नाही मिती तयात कोणी नवसाई करीती कोणी अनुनय देती कोणी काही संकल्प करती. चरण पूजती आनंदे संन्यासी कौतुक पाहती मना माझे आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरुनी. समर्था पुढे जे जे पदार्थ फोडले होते असंख्यात ते निज हस्त समर्थ संन्यासी पुढे लोटती. मोडली जनाची गर्दी तू घेऊ येऊन सेवेकरी. संन्यासी पुढच्या नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थाने त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून उठले दोघे संन्यासी. त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता त्यासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातळी करू ते छळना त्याची झाली विटंबना दंडकृती जना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समर्थ सदा परसम प्रेमळ भक्त चतुर अध्याय गोड हा. श्री स्वामी अर्पणमस्तु. श्रीस्तु शुभवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भगवान वैश्वानरा अनंत छेदका भास्करा पूर्ण साक्षी परत्परा भक्ता खरा सदा तू. अक्कलकोटी नगरात एक तत्पर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बोहात झाले. वार्ता पसरली चहूकडे. कोणी पडता साकडे धाव घेता स्वामीकडे. राजरजवाडे थोर थोर. तेव्हा कित्येक नृपत स्वामी दर्शना घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयास. बंडोदया माझे त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी. एकदा तयांच्या अंतरी विचार ऐसा पातळला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बसले असता समग्र. बोलले नृपतवर त्याप्रती, कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणील स्वामीसी, तरी आम्ही तयासी इनाम देऊ बोहात. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलती वचन. कोणा एक लागून गोष्ट मान्य करेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलला झाला उत्तर नृपतलागी पर्येसी, आपली जरी इच्छा ऐसी स्वामीत आणावे वटपुरुषी, तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषले ते नृपतवर. तैसा सभाई समग्र आनंदी झाली नृपतसह सकळजन. त्यापरी तात्यांनी सन्माने गौरविणे मधुरवचने यशस्वी हो म्हणती तात्यासाहेब निघाले. थोर अक्कलकोटी आले. नगरे पाहुनी संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामीची दिव्यमूर्ती आनंदी झाले चित्त. तेथील सणाची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयात. अक्कलकोटी नृपती स्वामीचरणी ज्याची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही काही त्यात करीती स्वामी सेवा. ऐसे पाहून तात्यासी विचार पडला मानसी, ह्या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांनी परमेश्वर प्रयत्न कार्य होईल स्थोर. लढूनी युक्ती थोर कार्य आपण साधवावे. करुनी नाना पक्वान करते ब्राह्मण भोजन. दिली बहुसाल दान याचक धने तृप्त केले. स्वामीचीही पूजाप्रती नाना द्रव्य समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. ऐस्याने काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयास. मग लढवली एक युक्त एकांत गाठुनी चोळप्पा प्रती त्याच लागी विनंती करती. बुद्धिवान सांगती तया, जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बंडोदयासी, मग मल्हारराव आदरसी इनाम देईल तुम्हा ते. द्रव्याने सर्व वश चोळप्पाशी लागली आशा. तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पा करी जोडुनी विनय केली मधुर वचनी, कृपा होऊनी समर्थांनी बंडोदयाप्रती चलवावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बोहात धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून वचन समर्थांनी हास्य करुनी उत्तर चोळप्पा लागुनी काय दिले स्तोर. राव मल्हार नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बंडोदयाप्रती काय म्हणून चलवावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समत सदा ऐकून भावी भक्त पंचमाध्याय गोड हा. श्रीस्तु शुभवतु. श्री स्वामी समर्थ.
अध्याय १.२. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशुचा हात अक्षर पंडित लिविती तैसे हे स्वामी चरित्र स्वामी समर्थ वंदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनंती स्वामी प्रती कृपा करून मजवरी बंडोदयासी चलावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलले हसून मल्हाररावच्या मनी आम्हा विषयी भाव नसे म्हणून त्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोटी नगरात आम्हा राहणे आवडते. याचा यत्न व्यर्थ गेला. तात्या म्हणे चिंतावला आपण आलो त्या कार्याला ते न झाये सिद्धेसी. परी पाहावे यत्न करुनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी? अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दाभिक साधना ते करी तयात स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील? मग तात्यांनी काय केले? सप्ताही ब्राह्मण बसवले. गुरुचरित्र आरंभिले. व्हावेसी स्वामी कृपा. परितयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाले व्यग्रचित्त. काही उपाय सुचेना. आता घेऊन जाऊन बंडोदयासी काय सांगावं राजासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे? ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळून येतीसी. असो कोणे एके दिवशी साधून योग्य समयसी मेन्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरिला. अर्धमार्ग मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले. मागती अक्कलकोटी आले. ऐसे भावात वेडा घडे हाही उपाय खुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय कुटीत टेकले हात तात्यांनी. मग अपयश घेऊन बंडोदयासी आले परतून. समर्थ कृपा भक्ता वाचुनी अन्वय उपाय न होय. परी मल्हारराव नुपती प्रयत्न आरंभिती पुढती सर्वांनी विचारती कोण जातो स्वामीकडे? तेव्हा मराठा उमराव यशवंत त्याचे नाव मुक्त कार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्र अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेविती. ती पाहुणी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुणी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेड्या आणुनी स्थोर ठोका याच्या चरणी ऐसा विचार मोठ्यानी समर्थ क्रोध बोलले. क्रोधामुक्त पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडाचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंतासी स्थोर यावं बंडोदयासी तेथील कार्यासी सोडूनी. साहेबाला विषप्रयोग केला. मल्हाररावरी आळ आला. ह्या कृता माझी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनी प्रचिती आली. अघटितला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृती कथा समत सदा भक्त परिसम पष्टमाध्याय गोड हा. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत पष्टमाध्याय. शुभतु. श्री स्वामी समर्थ.